नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. निपाणीसह परिसरात रंगपंचमी उत्साहात, तरुणाई वाद्यांच्या तालावर थरकली. फाल्गुन कृष्ण पंचमी या तिथीला रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. धुलिवंदनापासून सुरू होणाऱ्या वसंत उत्सवाला रंगपंचमीच्या दिवशी 5 दिवस पूर्ण होतात. रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण. या दिवशी एकमेकांना वेगवेगळे रंग लावून आनंद उत्सव साजरा केला जातो. यावेळी विविध रंगांचे चूर्ण पाण्यात मिसळून ते पाणी पिचकारीच्या माध्यमातून एकमेकांच्या अंगावर उडवले जातात. लहान मुलांच्यापासून मोठ्यांपर्यंत रंग उत्सव आनंदाने साजरा केला जातो. निपाणीत अनेक तरुणाई डीजेच्या तालावर नृत्य सादर करत रंग उत्सव साजरा करताना दिसून आली. निपाणीतील तहसीलदार कार्यालय, महादेव मंदिर, दत्त मंदिर, जुना PB road या ठिकाणी तरुण तरुणी रंगपंचमी सण उत्साहात साजरा करताना दिसत होती. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.